खासदार छत्रपती udayanraje bhosale यांच्या प्रचारार्थ panchgani शहरात प्रचंड मोठी फेरी काढण्यात आली. यावेळी पाचगणीकरांना उद्देशून खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे म्हणाले, मी म्हणजेच मकरंद पाटील असे म्हणत उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकड्यासह खासदार छत्रपती उदयन महाराज की जय अशा घोषणा दिल्या.
वेळ लागले का? मिलिटरी पोलीस, मी तुमचा राखणदार आहे आणि त्यामुळं तुमची संपत्ती चोरली ना, त्यांना धडा शिकून त्यांच्याकडनं गचंडीला पकडून ती परत तुमच्या ताब्यात मीच देणार आहे. फक्त तुमची साथ असू द्या, तुम्ही काय करू नका. राजे मंडळींसारखं निवांत बसा. Just sit tight baby. फक्त बघा हो. आणि ती कशा करता माहितीये? तुम्ही मतदान करा, देश तुमच्या ताब्यात घ्या. कारण यांची संपत्ती जेवढी आहे, ही संपत्ती पुन्हा ह्या देशाच्या खजिन्यात जमा करणार, तुम्हाला साक्ष ठेवून. त्याच्या व्याजातनं संपूर्ण जे तरुण आहेत त्या सर्व तरुणांना फ्री एज्युकेशन देणार, देशातल्या प्रत्येक तरुणांना. असं धोरण तुम्ही आखायला पाहिजे. फ्री मेडिकल सेवा प्रत्येक कुटुंबाला दिली पाहिजे, असं धोरण आखलं गेलं पाहिजे. आज लोक फक्त पैसे अभावी मृत्युमुखी जातात. ही संपत्ती तुमची आहे, कधी तुम्हाला कळणार, कधी समजणार? ज्या लोकांना तुम्ही निवडून देतात ही अशी लोक, मूठभर लोक जी आज सत्तेत आहेत ते तुम्हाला सांगतात की आम्ही सांगल ती पूर्व दिशा. सोडून बोला, तुम्हाला दाखवतो पूर्व आणि पश्चिम काय. आणि जे स्वतःचे पोटाची खळगी भरू शकत नाही त्यांना पाहिजे तेवढं breakfast, lunch, tea, dinner, pudding, ice cream सगळं तुम्ही देऊ शकणार. ठीक आहे, एवढं सांगतो. ह्या लोकांवरती पण एवढं कठोर कारवाई करू नका. कम्युनिटी होम्स मध्ये ह्यांना कुठेतरी एक दोन खोल्या देऊन टाकू, देखरेख ते त्यांची करतील. झाड लोट साठी तरी कोणतरी पाहिजे का नाही, असं आहे.
पण हे कधी होणार? जेव्हा तुम्ही निर्धार करणार. त्यामुळं सत्तांतर शिवाय गत्यंतर नाही आणि परिवर्तन केल्याशिवाय गत्यंतर नाही, नाहीतर मायाशिवाय गत्यंतर नाही. खरं सांगतोय, मग एवढा तळमळी का बोलतोय? मला निवडणूक जिंकायची म्हणून. वा, हे कोणतरी म्हणणार लय लय आदळ आपट चालले उदयनराजेंचे, सिक्सरवर सिक्सर. हा हा, काय घेणं देणं नाही. मला खरंच काळजी आहे. जे रशियामध्ये अनेक वर्षापूर्वी घडलं ते तुकडे झाले, किती लोक मेले, किती महिलांना ती बलात्कार झाला, किती त्याच्या अशांतता आहे, किती लोक आता मरत असतील, कौटुंबिक संपूर्ण विस्कळीतपणा, कोण कुठे कोणाला माहित नाही. असं आपल्याला या देशाची अवस्था बघायची, असं आपल्या कुटुंबाची अवस्था बघायची नाही. आणि मग थोडंसं आपण जरा विचार करा, थोडा विचार करण्याची गरज आहे, एवढं थोडा विचार करा आणि फक्त मनाशी एक कमिटमेंट ठेवा. ही कमिटमेंट ठेवली की सगळं सहज होतं. फक्त कमिटमेंट लागते, एवढंच या प्रसंगी मी सांगतो. कमिटमेंट बुलेट ट्रेनची, आता मला तर हसू येतं, एवढे लोकांना इथं खायला अन्न नाही काय नाही तरी यांचं बुलेट ट्रेन. अहो तेवढे पैसे तुम्ही हे लोकांना पाण्याच्या प्रश्न जरी साठी दिले असते तरी चिकार झालं असतं. आणि त्यामुळे मी सांगतो, मी म्हणजे उदयनराजे, मी म्हणजे मकरंद आबा पाटील, मी म्हणजे व्यासपीठावरती असणारे सर्व मान्यवर आणि मी म्हणजे माझ्या समोर असणारे सर्व सर्व लोकशाहीतले राजे. आणि त्यामुळं कधी कोणा स्वतःला कमी लेखू नका आणि नेहमी स्टाईल मध्ये राहायचं. आणि म्हणून कमिटमेंट महत्वाची असते. अलग लक्षात, एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो मैं अपनी खुद की भी नहीं सुनता. यांचं काय ऐकणार आहे, यांची तर दाखवून देणार आहे. तुम्ही फक्त साथ द्या, मग ह्यांच्याकडे बघून घेतो. ही माझी कमिटमेंट तुमच्याशी आहे आणि बघून घेतो ही त्यांच्याशी आहे. धन्यवाद.
सातारा लोकसभा पंचवार्षिक निवडणूक सन 2019. प्रिय मतदार बंधू आणि भगिनी, आपण जाणता सातारा लोकसभेच्या पंचवार्षिक निवडणूक काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस आणि मित्रपक्षांच्या
कृपया आपण स्टँडवरती सर्वांनी चालायचंय. स्टँडवरनं आपण पदयात्रेने आपण शिवाजी चौकात येऊन त्या ठिकाणी.
राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपले मत देते परंपरा तयार करूया. माननीय श्री
panchgani येथे शिवाजी चौक येथे जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा.
आकार विचार करा पक्का आणि घड्याळावरच मारा शिक्का. बाई अक्का, विचार करा पक्का.
असेल तर आता आपल्याला स्वर्गातून खाली गेलं पाहिजे.
असं म्हणताय?
हा.
म्हणजे ताई, आपण जायचं कसं?
जायचं कसं म्हणजे द्या माझ्या हातात हात. दिला ना, डोळे झाका. आता लगेच उडी मारा. एक, दोन, साडे मारे तीन, या.
वा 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 वा.
वा देवा वा.
हो, खरंच की.
हे काय बघतोय आम्ही तेव्हा?
अरे काय?
केवढ्या मोठ्या इमारती, केवढं निसर्गरम्य वातावरण, केवढी थंड हवा. वा वा वा, केवढी वाहनं आहेत मोठी मोठी.
वा, वा, वा.
पण आपण नेमकं आलो तरी कुठे म्हणायचं?
अंधारा दिसतोय मला सगळा.
देवा, डोळे उघडा.
अरे वा वा वा, खरंच की.
बघा.
हे हे तुला माहित आहे?
हा, आता मावशीची आपण वाट अडवायची कशी माहितीये का? आता आपण कृष्ण आणि पेंद्या बनवूया आणि मावशीची वाट अडवूया. या माझ्या पाठीमागं.
चल का म्हणे, बिगी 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 बिगी, चाल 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 चाल.
Stop, stop, stop.
टप्पा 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 घ्यायचं सारे मोठ्या चल वसायला वाट सोडा आमची.
हे मावशे, तुला असं जाता येणार नाही.
कसं जाते?
ए मावशे, तुला तसं पण जाता येणार नाही.
कसं जाते?
ए, तुला तसं असं कसं पण जाता येणार नाही.
अरे मग
तुम्हाला आम्हा दोघांचं मनोरंजन करावं लागेल.
मनोरंजन आणि तुमचं हे कसं?
हा हा, ते कसं म्हणजे तू ह्यांना ओळखलं नाही?
हा, मला का माझ्या करताना करताना नात्यातला गोत्यातला ठेवलेला गडी माणूस म्हणते आहे.
हा, असं बोल ना. पण मला एक सांग मावशे, आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर यंदा महिलांच्या वतीनं तुमचं योगदान कोणाला थोडक्यात सांग.
हा, अरे म्हणजे काय, पवार साहेबांच्या राष्ट्रवादीला, म्हणजे आमच्या लाडक्या महाराज साहेबांना.
का बरं? का बरं राष्ट्रवादीचं असं कुठलं कार्य आहे?
ऐकायचं तुला पोरीनो, महाराज साहेबांचं नेतृत्व, महाराज साहेबांचं कर्तृत्व कोणी?
ऐकायचं राष्ट्रवादीला देणार.
हो. नानासाहेबजी कासुर्डे, शेखरदादा कासुर्डे, माजी नगराध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की, उदयन महाराज हम तुम्हारे साथ है. हे तुम्ही आम्ही आपल्या डोळ्यानं पाहिलेलं आहे आणि स्वतः महाराज साहेब आपल्या भाषणातून या सगळ्या गोष्टीचा उलगडा करतीलच, पण आज स्वतः महाराज साहेब या.